ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत काव्यवाचन कार्यक्रमात विविध कवितांद्वारे मराठी भाषेचा जागर झाला. मान्यवर कवींनी एकापेक्षा एक सरस अशा आशयघन कविता सादर केल्या. कधी टाळ्या, कधी शिट्ट्या तर कधी हास्यांचे फवारेही उडाले. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी उत्स्फूर्तपणे कविता सादर केल्याने या काव्य मैफिलीत चांगलाच रंग भरला.
कवितेचं नाव आहे वारा करील घात. तुम्हाला सर इथं पण घात आणलाच तुम्ही. कविता हलकी फुलकी आहे. मनमोहक तुझ्या नयनात, मनमोहक तुझ्या नयनात सखे विस्फारली सांजवात. मनमोहक तुझ्या नयनात सखे विस्फारली सांजवात, हळूच झरू दे पापणी वारा करील घात. आसावलेल्या निळ्या नयनी, आसावलेल्या निळ्या नयनी दाटले पाणावलेले मेघ, हळूच पदर लाव सखे वारा करील घात. भिरभिरत्या वाऱ्यामध्ये, भिरभिरत्या वाऱ्यामध्ये जागे तावणारी मंद दिव्य ज्योत, भिरभिरत्या वाऱ्यामध्ये जागे तेवणारी मंद दिव्य ज्योत, हळूच पदर सावर सखे वारा करील घात. एकांताच्या मनमंदिरात, एकांताच्या मनमंदिरात तेवणारा मंद नंदादीप, हळूच फुंकर घाल मना वारा करील घात. पाचोळ्याच्या सळसळीतून, पाचोळ्याच्या सळसळीतून उठली का अशी खळबळ, हळूच बदल कात मना वारा करील घात. कविता अशी खूप जुनी होती. मला आठवतं मी कॉलेजला असताना ही कविता लिहिली होती.
सोलापूर महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महापालिकेच्या वतीने महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने 20 ते 20 जानेवारी 2025पर्यंत आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे.
या अंतर्गत 21 जानेवारी रोजी इंद्रभुवन इमारतीच्या मागील बाजूस काव्यवाचन कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी विचार मंचावर महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मसाप जुळे सोलापूर अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कार्यवाह गिरीश दुनाखे, मसाप दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, अ भा मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा अध्यक्ष विजय साळुंके, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
दिवसभरात रवीने नभाला कित्येकदा एकच सांगितलं होतं. दिवसभरात रवीने, रवीने म्हणजे सूर्याने, दिवसभरात रवीने नभाला कित्येकदा एकच सांगितलं होतं, अंधाराच्या समवेत रात्री संग नभाला फिरायला जायचं होतं. सरत्या सांजेसोबत काळरात्र नभाला जाऊन भिडत होते. सरत्या सांजेसोबत काळरात नभाला जाऊन भिडत होती. काळ्या कुट्ट अंधारात रातकिडे जणू त्यांचेच मिलनगीत गात होते. दूरवर अंधारातील निष्पर्ण वृक्षाच्या, दूरवर अंधारातील निष्पर्ण वृक्षाच्या पानाची सळसळ होत होती आणि किर्र अंधाराच्या भीतीनं मात्र पुरती गाळण उडत होती. कवितेचं एक असं याचं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगतो मध्येच की हिवाळ्यामधली कविता आहे. म्हणजे मी असंच एक दिवशी फिरायला गेलो होतो, त्यावेळेस ती सुचली होती आणि मग ती येऊन घरी उतरवली होती. वाऱ्याच्या मंद झुळकेनं सुद्धा, वाऱ्याच्या मंद झुळकेनं सुद्धा अवघ अंग शहारून जात होतं आणि त्यातच थंडीच्या धारदार पात्यांनी, आणि त्यातच थंडीच्या धारदार पात्यांनी सर्वांग जखमी होऊन निघत होतं. रातकिड्यांच्या गीतावर रात्र चांगलीच बेधुंद होऊन नाचत होती. काळोखाच्या सोबतीनं जणू नभासाठी प्रणयगीत गात होते. काळोखा या रात्री भेटण्यासाठी नभात नक्षत्र उतरली होती. जणू एखाद्या चित्रकारानं नभाच्या पडद्यावर चित्रे चित्तरली होती. निस्तब्ध, शांत आणि भयान अशा राती दूरवर कुत्री भुंकत होती आणि हलकेच हळुवारपणे उशीर का होईना नभाची ती चंद्रकोर उलगडत होती. मंद नंदादीपासारख्या उजळणाऱ्या चांदण्यात रात्र नाहून निघत होती. चंद्र, चांदण्या आणि नक्षत्राच्या उधळणीनं रात्र चांगलीच खुलून दिसत होती. रात्रीच्या सौंदर्याचा आस्वाद घेताना थंडीनं अक्षरशः ओरबडून काढलं होतं. राक्षसनीच्या या छळापुढं सुद्धा माझं मन त्या रातीवरच खिळून राहिलं होतं. सौंदर्याचा मुकुट धारण केलेली राणी आता उतरणीला लागली होती. जणू तिला हटवण्यासाठी उषेच्या कुशेतून पहाट आली होती.
दिनकराच्या पहिल्या पाऊल स्पर्शाआधीच रात्रीचं अस्तित्वही मिटलं होतं, पण माणसाच्या हाती पुन्हा एक वार नियतीशी झुंजायचं उरलं होतं. सृष्टीच्या या मोहक सौंदर्याला डावलून माणसानं भलतीच वाट काढली होती. संघर्षाच्या काट्याची आणि खाचखळग्याची ती वादळवाट ठरली होती. माणसानं स्वतःच स्वतःभोवताली उंचच उंच दिशांना भिडवलं होतं आणि खोट्या सुखाच्या हव्यासापोटी आयुष्याला निसर्गाशी झुंजवलं होतं. काल्पनिक समाधानाच्या भ्रमात त्यानं सृष्टी सौंदर्याला डावललं होतं. जीवन जगण्याच्या नावाखाली उगीच आयुष्याला कुरुक्षेत्र केलं होतं. जीवनाच्या या कुरुक्षेत्रावर, शेवटचं कडवं आहे, <clears throat> जीवनाच्या या कुरुक्षेत्रावर आजवर कुणीच उरला नव्हता. शेवटी महाभारतात कुरुक्षेत्र गाजवणारा अर्जुनही या मातीतच मिसळला होता, या मातीतच मिसळला होता. माझ्या दोन्ही कविता मी संपवल्या, परंतु मला खात्री आहे की आपल्यामध्ये सुद्धा असे, जशी मगाशी सरांनी सांगितलं की लिहू.